हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. एकाच शेडमध्ये दोघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दोघेही एकाच भावकीतील असून गेल्या 2 वर्षांपासून प्रेमसंबंधात होते. मात्र या प्रेमसंबंधाचा शेवट मृत्यूच्या स्वरूपात झाल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मुलगा दोन्ही पायांनी अपंग होता, तरीही आयुष्याला दिशा देण्यासाठी त्याने अहमदपूर येथील ITIचे शिक्षण घेतले आणि नोकरीसाठी तयारी करत होता. तर मुलगी राणी दराडे लातूर येथील मेडिकल कॉलेजमध्ये नर्स म्हणून काम करत होती. दोघांनी एकाच शेडमध्ये एका दोरीच्या अंतरावर गळफास घेऊन आपले जीवन संपविले. सध्या लातूर ग्रामीण पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत असून दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे.
रात्रीच्या वेळेस ही हृदयद्रावक घटना घडली. शेतकऱ्याच्या शेतात असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये दोघांनी आत्महत्या केल्याची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. मृत मुलगी राणी दराडे, वय वर्षे 25, मूळची दरडवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवासी होती. ती लातूर मेडिकल कॉलेजमध्ये नर्स म्हणून काम करत होती. तर मृत युवक नितीन संदीपान दराडे, वय 32, हाही दरडवाडी अंबाजोगाई येथील होता. दोघांमधील प्रेमसंबंधाला घरच्यांचा विरोध होता का की अन्य काही कारणांमुळे त्यांनी आत्महत्येचा निर्णय घेतला, याचा तपास आता पोलीस करत आहेत. दोघांच्या मोबाईलवर नातेवाईकांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण दोघांचेही फोन बंद असल्याने शंका आली. शोध घेतला असता शेडमध्ये गळफास घेतलेले त्यांचे मृतदेह आढळले. या दुर्दैवी घटनेमुळे दोन्ही दराडे कुटुंबांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शासकीय रुग्णालयात पाठवले असून पुढील तपास लातूर ग्रामीण पोलीस करत आहेत.